नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन आणि चला आपली घरची पूजा झाली तर आम्ही मंदिरात सुद्धा जाणार आहे आज, ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला ते तर घरी आपण छानपैकी मूर्ती आणलेली, तर मूर्तीचं व्यवस्थित सगळी पूजा वगैरे करून घेतली आपण आणि बघू शकता नैवेद्य वगैरे ठेवून घेतला आणि नंतर आम्ही आता संध्याकाळी जाणार आहे मंदिरामध्ये. तर चला तर आम्ही चाललो आता स्वामीच्या मंदिरामध्ये. तर खूप काय मोठं मंदिर आहे. तर तर दर गुरुवारी आम्ही त्याच मंदिरात जातो, तर आजसुद्धा आम्ही तिथंच जाणार आहे. तर मागचा एक व्हिडिओ मी तिथला टाकलेला आहे. तर आज भरपूर अशी गर्दी राहणार आहे किंवा काय काय शूट होणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
दहा देतो म्हणलं तुला, थोडी कडक घे ना. दहा द्यायचे त्यांना, नाही म्हणलं का दहा द्या. हा देतो देतो, चाललंय काय जरा.
तर बघू शकता इथं आलो आहे आम्ही आता मंदिरामध्ये. तर गाडी पार्किंगला लावून तर खूप काही गर्दी आहे आणि खूप लांब गाडी पार्किंग लावली. तर इथं मंदिरात आलो तर बघू शकता किती गर्दी आहे. तर आज स्वामी प्रगट दिन असल्यामुळं भरपूर पब्लिक किंवा भाविक इथं आलेले आहेत आणि एवढं मोठं मंदिर आहे तरी पण खूप काही गर्दी आहे. आणि इथं गार्डनसुद्धा साईडला आहे, तिथंसुद्धा छानपैकी मंडप वगैरे लायटिंग खूप सुंदर अशी रोषणाई केली. तर आज महाराजांची सुद्धा मूर्ती खूप सुंदर दिसते आणि खूप छान अशी सजवली, तर तुम्ही बघू शकता. तर इथं छानपैकी दर्शन वगैरे झाले. तर इथं बाहेर आलो तर मस्त असं सजावट आणि लाइटिंग खूपच सुंदर केलेली होती. तर सकाळपासून कार्यक्रम चालू होता, तर आम्ही इथं संध्याकाळी आलेलो. तर संध्याकाळी सुद्धा भरपूर अशी गर्दी होती, तर तुम्ही बघू शकता. तर मग फुलांच्या याच्यामध्ये मस्त असं स्वामी समर्थ नावसुद्धा असं कोरलं होतं त्यांनी, खूप सुंदर दिसत होतं. तर थोड्या वेळापूर्वीच लगेच आम्ही छानपैकी इथं दर्शन घेतले, थोड्या वेळ बाहेर थांबलो आणि शूट वगैरे केलं. तर त्याच्यानंतर लगेचच थोड्या वेळातच आम्हाला आरतीसुद्धा भेटली. आम्ही दर गुरुवारी आरतीला जात असतो आणि आजसुद्धा स्वामी प्रगट दिनाच्या दिवशीसुद्धा आम्हाला गेल्यानंतर लगेच दहा पंधरा मिनिटामध्ये लगेच आरतीसुद्धा भेटली.
खूपच छान अशी रोषणाई केलेली होती, तर तुम्ही बघू शकता. तर गाव फुलांच्या खूप सुंदर असं कोरलं होतं त्यांनी. तर बघू शकता. खूप उशीरपर्यंत इथं कार्यक्रम चालू आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या अपलोड होईल. तर बघू शकता इथं झालेली आहे आरती चालू. चला तर इथं करते आम्ही आरती आणि व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा. तर मस्त इथं आरती वगैरे झाली. इथं रक्तदान शिबिरसुद्धा होतं. तर बघू शकता भरपूर लोकांनी रक्तदान शिबिरमध्ये भागसुद्धा घेतलेला होता. तर बघू शकता एक साईडला आणि इथं मोठं स्वामी समर्थाचं गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये जेवणाची सोय होती. तर बघू शकता तिकडं आरती दर्शन वगैरे करून आलं का इकडं प्रसादाची महाप्रसाद होता आणि खूप मोठा मंडप वगैरे दिलेला होता. तर गार्डन त्यांचं होतं. तर भरपूर असं म्हणजे छान असं वाटत होतं. तर इथंच प्रसाद घ्यायचा आणि छान गार्डनमध्ये हवेशीर व बसून खायचा. तर भरपूर पब्लिक होतं. तर रात्रीच्या इथं नऊ नऊ साडेनऊ वाजलेले होते, तरी भरपूर असं पब्लिक होतं. आम्ही सुद्धा बारी लावून प्रसाद घेतला आणि इथं छानपैकी गार्डनमध्ये बसून इथं प्रसादाचा आस्वाद घेतला. तर बघू शकता. तर मस्त इथं बसून छानपैकी इथं प्रसाद घेतला आम्ही. मस्त निवांत बसलेलो होतो आणि गार्डनमध्ये होतं हवाशीर, त्याच्यामुळं काही टेन्शन नव्हतं. सगळे निवांत प्रसाद घेत होते. दर्शन करून आले खज शिस्तीनं इथं बारी लावून प्रत्येकजण इथं प्रसाद घेत होता आणि गार्डनमध्ये बसून छानपैकी इथं प्रसादाचा आस्वाद घेत होतं. तर बघू शकताय. तर आम्ही प्रसाद वगैरे घेतला. पुन्हा परत इकडं बाहेर निघालो. तर बघू शकता बारी आणि गर्दी किती आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.